नंदुरबारच्या विषयाने करायचं आहे, ते नंदुरबारची घाण आम्हाला साफ करायची आहे. त्या हिना गावितसाठी मी रात्रंदिवस एक केला, तीन तीन वेळा राबलो. आता सुद्धा माझे सर्व शिवसैनिक इमानदारीने राबले. तुम्ही सांगता ना का रामबाबूला सांगत होते तुम्ही बोलायचे नाही. अरे तुम्ही विजय गावितच्या जे बॅनर आहे त्याच्यावर तुमच्या जिल्हा अध्यक्षाचा फोटो आहे का? तुम्ही आम्हाला सांगता ना, मग हा जिल्हा अध्यक्ष आहे, ते विजयकुमार गावितच्या बॅनर आहे त्याच्यावर आहे का? अरे ते कोणाचं होणार नाही. आणि ते मी तुम्हाला सांगतो, ते भारतीय जनता पार्टीचे नाही आहे. का सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी मी वाढदिवसला गेलो होतो गावित साहेबांकडे, म्हणे साले पार्टीवाले असेच आहे म्हणे, आपल्याला अपक्ष लढायचे, ते तुम्ही कसं काय तिकीट देऊन दिलं आणि ते सगळे अपक्षाला राहणार होते. आणि म्हणून तुम्ही भाजप भाजप नाही सांगायचे, मी तुम्हाला हे सांगतो आणि विनंती करतो. आणि तुम्ही सुद्धा त्यांना असं वाटतं का सर्व जिल्हा आमचा आहे, विजूदादा सारखा एक व्यक्ती इथे बसला आहे, त्यांच्यापेक्षा कमी नाही. माझ्यासारखा एक सामान्य व्यक्ती आज तुमच्या समोर एक विधान परिषद आमदार आहे. आम्हाला काही सगळ्यांना काय असे समजून घेतलं आहे का? अख्खा महाराष्ट्रामध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बाप vidhansabha, आजोबा vidhansabha, काका vidhansabha, मुलगी बहिणी जिल्हा परिषद आणि ते माझी झाली तरी इथे आले. सर्वांपेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, 10 वर्षात आपल्याला लुटला आहे, 10 वर्षात आपल्याला लुटला आहे. त्याच्या जे पैशाची गुरमी आहे ना, ते गुरमी सगळी आता 20 तारखेला उघडून द्यायची मी heenagavitची. एवढे पैसे कुठून आले? ते इथे विजूभाऊ माफ करा, ते गावित साहेबने लुटलेले पैसे इथे येऊ नये, लोकांना साडी देणार, लोकांना पैसे देणार असं मला माहिती आहे. ते एक वेळा माझ्या तालुक्यात येऊन वाटा, तुमची साडी गुंडाळून तुमच्या डोक्यातने बांधून दिलं तर हा Amshyapadvi नाही. त्यांच्यासाठी राबतो तर त्यांच्या टेंगडे तोडण्यासाठी मी हा Amshyapadvi सक्षम आहे हे तुम्हाला सांगून देतो. मी जेव्हा तुमच्या मत मागण्यासाठी गेलो तेव्हा या डोक्यावर कफन बांधीत फिरत होतो की माझी heenagavit निवडून यायला पाहिजे. ते जर माझ्या विरुद्धमध्ये आली तर ते विसरून जायला पाहिजे. हा नंदुरबार नाही, हा अक्कलकुवा धडगावचा, धडगावमध्ये विजूदादा इथे Amshyapadvi आहे.
आम्ही जेव्हा ज्याच्यासाठी काम करतो, आज या अक्कलकुवा तालुक्यामध्ये, धडगाव तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचे खासदार उभं राहिलं तेव्हा तेव्हा आम्ही रात्रंदिवस एक एक मत मागण्यासाठी आम्ही फिरलो. 2014 मध्ये प्रत्येक ठिकाणी विजूभाऊ मी त्या 14 मध्ये मी एक नंबरचा प्रचारक होतो. त्याच्यानंतर मी 2019 मध्ये मी मेन प्रचारक त्यांचा होतो. आणि आता तर तुमचे भाजपवाले बी तिच्या पाठीशी नाही होते, पाठीशी नाही होते. येऊ द्या, येऊ द्या, त्यांच्या पाठीशी कोणी नाही भारतीय जनता पार्टीवाले होते तेव्हा मी आमच्या पार्टीच्या पाठीशी होतो, म्हणून ते मातली आहे. आज पैसे वाटून राहिले, ते ठरलेले बोकडे, ठरलेले पाडे बांधा बांधा खुटावर मरून गेले, ते पैसे तुटलेले आहे, ते त्यांच्या बापाचे नाही, आपल्या बापाचे आहे. आणि म्हणून इथे पैसे वाटण्यासाठी त्यांच्या ते कार्यकर्ता येतील नाही. आधी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जे दिसले ना ते लुटून घ्या, आपलेच पैसे आहे. पैशांची गुरमी आहे, दुसरा कोणी नाही. इथे सर्व आदिवासी समाज त्यांच्यासाठी मी लढण्यासाठी मरण्यासाठी उभा राहतो, तो समाज माझ्या पाठीशी आहे. heenagavit आले, kcpadvi आले, कोणाला घाबरायची गरज नाही. जेव्हा समाजाचा विषय असतो तेव्हा या समाजासाठी मी विधान परिषद असेल का रोडवर असेल, माझ्या या महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये पेसा भरती होती आणि 13 जिल्ह्यामध्ये पेसा भरती असताना लोकांचा प्रश्न पडला का आमची नोकरीचे काय. ते आम्ही गिरवड साहेब असेल, आम्ही सर्व आदिवासी आमदार मधून आम्ही 17 आमदार होते, ते तिथे तुम्ही संविधानवर आता ते गोवाला निवडून दिलं. दुसरा जो kcpadvi आहे या 17 आमदार मध्ये तो सुद्धा तिथे जातो, कारण त्यालाही आपल्या या समाजाची काय पडली नाही. जेवढी heenagavit खाऊन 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 पोट फुगला आहे, आता सर्व पोट फाडायचे आहे आपल्याला, खाल्लेलं पडलं ते सांगली आज बी स्टेटमेंट आहे. सगळे भाग नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा, धडगाव अतिदुर्गम भागामध्ये मला विकास करायचे आहे. मग 10 लाखाचे काम एका खासदार निधीमध्ये अक्कलकुवा तालुक्यामध्ये दिला किंवा धडगाव तालुक्यामध्ये दिला ते पहिले सांग.
अरे तुम्हाला तर जेव्हा टक्केवारी देता, टक्केवारी, ते टक्केवारी घेतल्याशिवाय कोणता कार्यकर्त्याला सोडत नाही. तुमच्या पाठीशी राबलेला असेल तो सरपंच असेल तरी त्याच्याकडे तुमचे 10% पाहिजे. 10% दिले ते 10% खाल्लेले म्हणून पोट फुगला आहे. आता तुम्हाला 20 तारखेच्या तुमचं सगळं पोट साफ करून देऊ. आज त्याच्यासाठी माझा सर्व आदिवासी समाज इथे गोळा झाला. किती लुटायचे आता विजूभाऊ? या मैदानामध्ये गावित साहेबने नीना गावितने एक कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमामध्ये मी सुद्धा होतो आणि त्या कार्यक्रमा ठेवण्याच्या अगोदर आमच्या गुरु महाराज आहे. त्या गुरु महाराजला माझा सुद्धा गुरु आहे, आम्ही मानतो आहे, आमचा सर्व आदिवासी समाज मानतो आहे. पेणे बामणगाव इथे आमचा दुसरा गुरु महाराज आहे अजबसिंग महाराज. आणि त्यांचा जो एक नाही प्रचारक आहे पाचला वसावे, तो स्वतःला महाराज सांगतो आणि घरी बोकडे कापून खातो आणि सत्संग करतो अकेला. तर त्याने मीटिंग घेतली. आम्हाला तर ठोकलंच, थोडं समजलं ठोकलंच. त्याच्याबरोबर त्यांनी जेवढे या नंदुरबार जिल्ह्यामधले महाराज असेल त्यांच्या बरोबर सुद्धा खोटं केलं आहे, ते थोडं तुम्ही ऐकून घ्या. कारण त्या महाराज आहे, महाराज आहे, एक महाराज 200-500 लोकांना चांगले विचार देतो, चांगले विचार देतो. आणि त्या सगळे महाराजांना बामणगाव इथे बोलवलं आणि बोलवल्यानंतर गावित साहेब आणि heenagavit आणि पाटला वसावे यांनी सांगितलं का तुमच्यासाठी एक चांगली योजना आणतो, चांगली काय का तुम्ही भजन सांगणार तर भजन एकदम मस्त पाहिजे ऐकून घे. तर मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, 1,20,000चा तुम्हाला सामान देऊ. ते त्याच्यामध्ये विजय कुमार गावित, heenagavit एवढे हुशार आहे. त्या भजन पार्टीवाल्यांकडून साहेब तुमचे जे मंत्री आहे त्याने सगळे लोकांकडून ते भजन पार्टीवाल्यांकडून पत्र गोळा करून घेतले. ते डीपीटी आहे, व्यक्तिगत योजना आहे, डीपीटी आहे, ते देता येत नाही, देता येत नाही. ते त्या भोले महाराज त्या महाराजांच्या पत्र घेऊन टाकलं आणि पत्र घेतल्यानंतर त्याने एक ठेकेदारला देऊन टाकलं.
आणि ठेकेदारला दिल्यानंतर इथे कार्यक्रम ठेवला, या यात्राच्या या चौकामध्ये कार्यक्रम ठेवला आणि भजन साहित्य वाटायचे आहे आणि भजन साहित्य वाटायचे आहे म्हणून सगळे लोकांना गोळा केलं. आणि तेव्हा साहित्य दिला, दोन दाबले दिले, दोन ढोलके दिल्या आणि एक पेटी दिली. आणि त्याच्यामध्ये मुख्य वस्तू काय दिला विनू भाऊ? एक तंबुरा देऊन दिला महाराजांना. काही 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 जे वस्तू मागितली गुरु महाराजने, त्याने बेंजो मागितलं होतं, एम्प्लिफायर मागितलं होतं, तर जेणेकरून भजन सांगताना बेंजाने आवाज येतील छान. तर ते 1,20,000ची योजना गावित साहेब heenagavitने फक्त 25,000 रुपयामध्ये या सगळे भगतांना जे महाराज आहे.